पुणे उत्तमनगर इथे सौ वैशाली वेदपाठक या सामाजिक कार्यात अग्रेसर असून त्या वृद्ध महिलांसाठी त्यांनी जीवन वाहून घेतले. वैशाली वेदपाठक या द्वारकामाई वृद्धाश्रम आणि साई वैभव नर्सिंगच्या संचालिका असून त्यांनी वृद्धांसाठी त्या केअर सेंटरमध्ये ट्रीटमेंट देतात व सौ वैशाली वेदपाठक यांनी नवरात्रीनिमित्त होम मिनिस्टर हा खेळ महिलांसाठी आयोजित केला होता. याला उत्तम प्रतिसाद मिळाला व या प्रोग्रामला नगरसेवक सचिन दोडके, अभिनेत्री पुष्पा चौधरी, देवमाणूस वंदी आत्या व आमची कलेक्टर फेम व यांनी वृद्धाश्रमाचे फार कौतुक केले. तसेच गुडविलचे कालिदास मोरे व माधव भोळे संस्थेच्या डॉक्टर भाग्यश्री कश्यप, बाळकृष्ण नेहरकर, धनंजय मोहिते, कांचन कुबरे, अर्चना चंदन शिवे, वनश्री पालवे, सोनल जाधव, साक्षी जाधव, दीपाली महाजन, सोनी डांगे, शोभा बल्लाळ, सीमा धनवे व डॉक्टर वैशाली साठे, अपर्णा काळे, ॲडव्होकेट रुचिरा गुरव, राकेश गुरव, चंद्रकांत पंडित, अनिता इंगळे व अश्विनी सरडीकर या प्रसंगी उपस्थित होते व यांचे आभार विनायक वेदपाठक यांनी केले.
साठी कारण इतकं प्रेशर आहे त्यांना की खूप मोलाचं सहकार्य. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया, अभिनंदन करूया.
नमस्ते ताई, तुमचं पहिले मला नाव सांगा.
वैशाली विनायक वेदपाठक.
आज तुम्ही जो महिलांसाठी जो कार्यक्रम ठेवला आहे तो कशा निमित्त आहे जरा मला कळेल का?
आमचं द्वारकामाई केअर सेंटर वृद्धाश्रम आहे आणि ह्या वृद्धाश्रमासाठी आम्ही आजी आजोबांसाठी हा कार्यक्रम घेतला आणि कृतज्ञता सोहळा, जे मला वर्षभर धान्याने, पैशाने, बेडशीट, बाकी इतर वस्तू जे देतात, फावलर बेड वगैरे, तर ह्या लोकांसाठी कृतज्ञता सोहळा मी ठेवलेला आहे. दरवर्षी ठेवत असते. दहा वर्ष पूर्ण झाले आज माझ्या वृ- वृद्धाश्रमाला.
अरे वा, तुमच्या या वृद्धाश्रमाला म्हणजेच द्वारकामाई वृद्धाश्रम आणि त्याचबरोबर साई ब्युरो नर्सिंग ब्युरो जे आहे तुमचं, त्याला दहा वर्ष पूर्ण झालेली आहे, बरोबर?
हो.
आणि तुम्हाला सरकारकडनं काही अ, अपेक्षा आहे का की त्यांनी काहीतरी मानधन द्यावं, काहीतरी मदत करावी?
आम्हाला सरकारकडनं तर अपेक्षा आहे, पण सरकार काहीच देत नाही आहे. तर सरकारने थोडं लक्ष घातलं तर फार बरं होईल. कारण काही जणांना मुलंच नसतात किंवा काही जणांचे मुलं अपघातात गेलेले असतात. मग अशा आजी आजोबांसाठी आम्ही काय करायचं? आता आमच्याकडे गेल्या सहा महिन्यात एक पेशंट आला होता आणि त्यांनी लग्नच नाही केलं. त्याच्या भावा भावजाईचं आणि भावाचं पटत नव्हतं, तर तो कुठेतरी दोनच्याकडे सापडला. पोलिसांनी आणून आमच्याकडे ठेवला. आम्ही त्याचं ड्रेसिंग खोललं तर त्याला पूर्ण किडे लागले होते. त्याची व्हिडिओ पण माझ्याकडे आहे, मी टाकू शकते.
तर तुमची अशी इच्छा आहे की सरकारने थोडंसं आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आम्ही जे समाजसेवा करत आहोत आणि आम्ही जो मदतीचा हात देत आहोत, तर सरकारने नक्कीच आमच्या हाताला किंवा खांद्याला खांदा देऊन आमच्या सोबत त्यांनी राहावं अशी तुमची अपेक्षा आहे.
स- सरकारने लक्ष दिलं पाहिजे. खूप अपेक्षा आहे.
तर नक्कीच अ, ताई, तुमची या सगळ्या मनोकामना नक्कीच मा दुर्गा तुमच्या पूर्ण करतील. आई तुळजाभवानी तुम्हाला अशीच शक्ती देव, ताकद देव.
धन्यवाद ताई.
देवमाणूसमध्ये माझं कॅरेक्टर वंदी आत्या म्हणून होतं. एकदम खादाडबाई होती आणि अं, भांडकुदळबाई, म्हणजे तिला वागायचं काय आजपेच नाही, सगळं स्वतःला पाहिजे, स्वार्थी अशी होती. तर तिला काय होतं, तिचं तिचा डोळा तिच्या आईच्या वाड्यावर असतो. मग ती सारखं, ए आहे अगं असं काय करते गो बाळा, अगं माझ्या नावावर वाडा कर ना, हे अगं तुला ना मी माझ्या घरी घेऊन जाईल आणि मस्त सुखात ठेवील, त्या बाबूला मरू दे जाऊ दे तिकडं, चल तू माझ्या घरी, असं म्हणून ती आईला फसवायची. पण ती आई पण माठक होती, ती मला खूप बोलायची काय काय, आणि असे खूप छान कॉमेडी व्हायची.